नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय साम टीव्ही आणि साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयावर आपण चर्चा करतोय आणि या विषयाच्या या 10व्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
तर असं का होतं, आज नेमके कोणकोणते प्रश्न आपण घेणार आहोत याची सगळ्यांची उत्सुकता तुम्हाला सुद्धा आहे, मला माहिती आहे. पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त 7 व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. तसंच गुरुजींना भेटण्यासाठी पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. आता जून महिन्यामध्ये 7 जूनलाच चारधाम यात्रा ही नियोजित करण्यात आलेली आहे. तर नक्कीच याचा सुद्धा आपण लाभ घ्या. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही सुद्धा धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. आणि गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school आहे, गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. तर असं का होतं या विषयाच्या चर्चेला आपण सुरुवात करणार आहोत. गुरुजी, असं का होतं 10व्या भागापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळतोय. आता सुरुवातीलाच प्रश्न ना खरं तर माझ्या मनातलंच असं म्हणलं तरी काही हरकत नाही. थोडं विचारायचं असं होतं की लोकांना सल्ला दिला की सगळं बरोबर होतं, म्हणजे अगदी दुसराचा व्यवसाय उभारतो तो करोडपती सुद्धा होतो, मात्र जेव्हा स्वतःची वेळ येते तेव्हा मात्र काहीशी वेगळीच परिस्थिती असते. म्हणजे आपल्या सल्ल्याने लोक करोडपती होतात आणि स्वतःच्या कमवण्याबद्दल बोलायचं झालं तर 12,000 काही खाक पण हाती येत नाहीत. तर नेमकं असं का होतं बरं? आणि मग यातनं बाहेर पडण्यासाठी काही उपाय सुद्धा आहेत का?
मॅडम, astrology च्या माध्यमातून मार्गदर्शन करत असताना ना बरेचसे लोक असे ओळखीचे आणि अनोळखी येतात आणि त्यांच्या याच्यामध्ये एक मूलभूत गोष्ट असते म्हणजे की आपल्याला सर्वात सोपं काय काम आहे तर दुसऱ्याला सल्ला देणं. म्हणजे सर्वात सोपं काय असेल तर अरे हे असं नाही, हे बरोबर आहे, ते तसं नाही, ते तर बरोबर आहे, असं करणं, सल्ला देणं हे सर्वात सोपं असतं. आणि कुठली गोष्ट करणं खूप अवघड असतं. म्हणजे ज्यावेळेला एखादं कर्म तुम्ही करता त्याच्या वेळेला तुम्हाला कळते की त्या म्हणजे की त्या कर्मामध्ये किती घनता आहे, ते किती खोलवर आहे कर्म आणि ते करण्याकरता काय काय करायला पाहिजे. सल्ला देणं खूप सोपं असतं. त्याच्यामुळे सल्ला दिल्यानंतर असं वाटतं अरे मी त्याला सल्ला दिला आणि लोकं येऊन सांगतात अहो तुम्ही सल्ला दिला आणि त्याप्रमाणे वागलो आणि माझं खरंच कल्याण झालं. तर मग त्याप्रमाणे सल्ला देऊन झाल्यानंतर आहे ना लोकांमध्ये एक स्पेशली म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स यायला लागतो की अरे मी बोलतोय आणि मी लोकांना सांगतो आणि तसं होतंय, तर मग 100% या गोष्टी मी केल्या तर माझ्यासुद्धा होतील. आणि मग त्याप्रमाणे काही लोकं त्यांना येऊन विचारतात की मी कुठला व्यवसाय करू, मग लोकं त्यांना सांगतात की तुम्ही हा व्यवसाय करा. त्या लोकांनी तो व्यवसाय केला, त्यांना पूर्णपणे यश मिळालं, त्यांनी सांगितलं अहो तुमची एवढी कृपा आहे किंवा तुमच्या बोलण्याला एवढा जोर आहे किंवा तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन करता की त्याच्यामुळे आम्ही करोडपती झालो म्हणजे. तर मग यांना असं वाटलं की अरे आपण तो व्यवसाय आपण पण चालू केला तर आपलं पण कल्याण होईल. आणि मग त्याप्रमाणे हे तो व्यवसाय चालू करतात. परंतु शेवटी कर्मसत्य आहे. सल्ला देणं खूप सोपं असतं, सल्ला द्यायला काही लागत नाही, पण जेव्हा ते कर्म करावं लागतं त्यावेळेला त्या कर्माची घनता कळते. आणि मग त्या घनतेमध्ये ज्यावेळेला आपण बसत नाही त्याच्या वेळेला ते तसं होतं की अरे लोकांना मी फक्त सल्ला दिला तर लोकं करोडपती झाले आणि मी तोच व्यवसाय मी स्वतः स्वीकारला, त्याच्यामध्ये मी लाख रुपये टाकले. तर आपल्याकडे म्हण आहे ना की लाखाचे 12,000 रुपये होतात. ते लोकं म्हणतात अहो लाखाचे 12,000 सोडा, आमचे लाखाचे खाकच पूर्णपणे त्याच्यामध्ये झाले, म्हणजे की एकही 12,000 रुपये इतकंसुद्धा आउटपुट आम्हाला त्याच्यामध्ये मिळालं नाही किंवा आमचं कॅपिटल तितकंही शिल्लक राहिलं नाही. तर असं का होतं? तर ह्या सगळ्या सल्ले दिल्यामुळे स्पेसिफिक कॉन्फिडन्स म्हणजे ज्याला आपण ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतो तो ओव्हर कॉन्फिडन्स त्या लोकांमध्ये आलेला असतो. म्हणजे हे सर्वात पहिले या समस्येचं म्हणजे की विधिविधाने पहिलं कारण हे आहे की हे लोकं प्रचंड ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतात. दुसरी गोष्ट म्हणजे की स्वतःबद्दलची अजिबात ओळख नाही, स्वतःला यांनी काही ओळखलेलं नसतं, स्वतःच्या कमाल मर्यादा, स्वतःच्या किमान मर्यादा या दोन्ही मर्यादेचा पत्ता नसतो की आपण कमीत कमी काय करू शकतो किंवा जास्तीत जास्त आपण कुठलाही आव आणला तर आपण कुठपर्यंत जाऊ शकतो. या कमाल आणि किमान मर्यादा हे 100% आपल्याला माहिती पाहिजेत. परंतु जर ते आपल्याला माहिती नसतील तर मग काही उपयोगच नाही त्याच्यामध्ये. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये हुरळून राहणं की अरे माझा सल्ला दिला आणि मी सल्ला दिल्यानंतर जर एवढ्या गोष्टी होत आहेत तर मग ती गोष्ट मी केली तर 100% यश लाभेल. म्हणजे आमच्याकडे अनेक जसं की astrology मध्ये आपण 7व्या जनरेशनमध्ये आहे, 350 वर्षाची परंपरा आहे, तर निश्चितपणे खूप चांगली चांगली लोकं आपल्याकडे येतात, म्हणजे जी astrology मध्ये मार्गदर्शन करतायत किंवा त्यांना कोणी गुरु किंवा आणखीन कुठल्या दृष्टिकोनातून म्हणजे की ते प्रत्येकजण आध्यात्मिक स्वरूपामध्ये त्यांचं मार्गदर्शन घेत आहेत. आणि मग या लोकांना काही वस्तू द्यायची असेल, म्हणजे कुणाला काही रत्न द्यायचं असेल, कुणाला काही रुद्राक्ष द्यायचं असेल, तर हे लोकं आवर्जून आपल्याकडनं घेतात. का तर त्याच्यामधलं तेवढं ऑथेंटिक ते सगळं मटेरियल आपल्याकडे असतं. आणि मग त्यांना आपण देतानासुद्धा म्हणजे की त्यांना ते परवडेल किंवा त्याच्यामधलं ओरिजिनल क्वालिटीचं देत असताना त्याचा वाजवी भाव आपण त्यांच्याकडनं घेतो. त्यामुळे असे खूप चांगले रिलेशन वर्षानुवर्षाचे माझे आहेत. त्याच्यामधले एक महाराज आहेत, ज्या महाराजांनी फक्त उद्देश सांगितला, म्हणजे समोरच्याला सांगितलं की अरे तुझ्या हातून मंदिर बनण्याचा उद्देश आहे, तर त्या माणसाने पुढे जाऊन कार्याला सुरुवात केली आणि त्याचं मंदिर झालं. त्याच्यानंतर एखाद्या माणसाला सांगितलं तुझ्या हातून मठ बांधण्याचा उद्देश हे आहे, उपदेश आहे तुला, किंवा तुझ्याकडे असे योग आहेत, तुझ्या कर्माच्या हिशोबाने तुझा मठ होईल वगैरे.
आणि मग त्यांच्या सांगण्यावरनं लोकं करत गेले तर असे जवळजवळ त्यांनी 16 मंदिरं आणि 15च्या वरती मठ म्हणजे 31-32 मठ मंदिर त्यांच्या हातून आतापर्यंत म्हणजे कुठे पायाभरणी सोहळा झालेला आहे तर कुठे प्राणप्रतिष्ठा त्यांच्या हातून झालेली आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी असल्या असताना महाराज असे त्याच्यामध्ये हुरळले गेले की महाराजांना वाटलं की आता आपण स्वतःचा एक मठ टाकावा म्हणजे. आणि मग त्यावेळेला ते आले आणि मला भेटले की यावेळेला एक चांगली बातमी तुम्हाला सांगायची. मी म्हटलं अरे वा सांगा ना काय बातमी आहे. ते म्हणले मी स्वतः मठ टाकतोय म्हणून. तर मी म्हटलं ही चांगली बातमी नाही आहे, ही बॅड न्यूज आहे, तुम्ही या बंधात पडू नका, तुम्हाला जमण्यासारखं नाही, कारण तुमची मस्तक रेषा पण मला माहिती आहे आणि हे तुमच्या जीवनाचं कार्य नाही, म्हणजे तुम्ही चालवू नाही शकत मठ. मठ स्थापन करणं वेगळी कन्सेप्ट आहे आणि चालवणं वेगळी कन्सेप्ट आहे, दोन्ही कन्सेप्टमध्ये तुम्ही बसत नाही म्हणजे. तर त्यांना थोडंसं असं हे वाटलं की अरे गुरुजी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बोलतायत किंवा काही बोलतायत. आणि तोवर त्यांची जमीन घेऊन झालेली होती. ते म्हणले अहो माझी जमीन घेऊन झालेली आहे. आणि मग त्याच्यापुढे कार्यान्वित राहिले आणि 3 वर्षानंतर अशी अवस्था आली की त्या माणसाने सांगितलं की नाही आता कुठल्याही परिस्थितीत जर नाही विकली गेली तर मला मोठा त्रास होईल, म्हणजे तुम्ही काही करून अर्जंटमध्ये गिऱ्हाईक बघा आणि विकून टाका. मग त्यावेळेला त्यांना विचारलं की असं का झालं, तर ते म्हणले की नाही म्हणून मला चालवता नाही आला, मला जेवढं वाटलेलं होतं की लोकं डोनेशन वगैरे देतील तेवढं कोणी डोनेशन दिलं नाही आणि माझा तर सेवाभाव आहे, मी कुणाकडनं पैसे घेणार नव्हतो, त्याप्रमाणे मी सेवा करत राहिलो आणि माझं असं कुठलंच उत्पन्न नाही, त्यामुळे मी चालवू नाही शकलो. म्हणजे मी म्हटलं तुम्हाला आठवतं आहे का ऑफिसमध्ये बसून मी हेच तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही हे करू नका. म्हणजे थोडक्यामध्ये स्वतःच्या कमाल आणि किमान मर्यादा तुम्हाला माहिती पाहिजेत आणि स्वतःच्या बाबतीमध्ये बिलकुल ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका. तुम्ही सल्ला देताय आणि लोकं त्याप्रमाणे वागतायत, लोकं मेहनत करतायत, तुमचा सल्ला ॲक्युरेट असू शकतो पण त्याच्यापुढे मेहनतीची तेवढी जोड असावी लागू शकते. व्यवसाय व्यापार करत असताना त्याच्यामध्ये लबाडी पण थोडीफार प्रमाणामध्ये असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या स्वभावाला ते किती सूट होतं हे पण तुम्ही बघायला पाहिजे, तुमच्या कमाल किमान मर्यादामध्ये ते बसतं का हेही तुम्ही बघायला पाहिजे. आणि या सगळ्याची ओळख करून घ्यायची असेल तर सर्वात पहिले तुम्ही astrology मध्ये यायला पाहिजे आणि हा उद्देश तुमचा तपासून घ्यायला पाहिजे. आणि जर हा ज्यावेळेला तुम्हाला म्हणजे की astrology मध्ये ग्रीन सिग्नल भेटेल की नाही तुमचे योग एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही व्यवसाय व्यापार करा, तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल, तर त्याच्यामध्ये अगदी यथार्थ मार्गदर्शन असतं. म्हणजे तुम्ही व्यवसायाचं नाव काय ठेवावं, ते कुठल्या इनिशियलवरनं असावं, तुम्हाला कुठले आकडे लकी आहेत, तुम्ही कधी सुरू करा, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन त्याच्यामध्ये असतं. म्हणजे तो काळ, ती वेळ, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये जुळून येतात. तेव्हा लाखाचे 12,000 किंवा लाखाचे खाक करण्याच्या अगोदर पहिले astrology मध्ये या आणि मग करोडो इन्व्हेस्ट करा आणि करोडो कमवा. जमाना तुमचाच आहे.
अगदी खूप छान मार्गदर्शन केलं. अनेकदा ना लोक व्यवसाय सुद्धा सुरू करतात, उत्तम व्यवसाय असतो, वागणूकही चांगली असते, पैसाही चांगला असतो आणि जे कोणी आपल्या हाताखाली काम करतात त्यांना पगारही चांगला असतो. असं असून सुद्धा ना लोक मात्र टिकत नाहीत, अशा अडचणी अनेकांना येतात. आणि जरी लोक टिकत नाहीत तरी लोक नवीन मिळत पण नाहीत. पण मग नेमकं असं का होतं बरं, सगळं काही चांगलं असून? उपाय काय आहेत का?
मॅडम खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला आणि अजून थोडंसं म्हणजे की ऐकून तुम्हाला असं गमतीदार वाटेल विषय, परंतु कधी कधी बायका म्हणजे की या भविष्य बघायला येतात म्हणजे तर त्या पटकन म्हणजे की बोलण्याच्या नादात हेही विचारतात की अहो गुरुजी, माझ्या हाताखाली आहे ना कुठे मोलकरीणच टिकत नाही म्हणजे, आणि कामाला बाई भेटत नाही, तर माझा असा कुठला योग आहे बघा ना की ज्या योगाने माझ्याकडे बाईच टिकत नाही. परंतु आत्ताची जर ही समस्या आपण बघितली की एखादा माणूस आहे की ज्याच्या हाताखाली काम करायला त्याला माणूस मिळत नाही, की चांगला माणूस भेटला तर तो त्याच्या व्यवसायाचा उत्कर्ष करू शकतो, त्याच्या व्यवसायामध्ये डेव्हलपमेंट करू शकतो, त्याच्या व्यवसायामध्ये पुढे जाऊ शकतो. तर ह्या सगळे भाग असताना त्याच्यामध्ये माणूस का टिकत नाही, तर याची दोन कारणं astrology सांगतं. पहिलं कारण तर हे की तुमच्या कर्माचा दोष आहे, म्हणजे तुमच्या कर्माचा दोष आहे म्हणून तुमच्या हाताखाली माणूस टिकत नाही. मग कर्माचा दोष आहे, कर्माचा दोष आहे, तर मग नक्की कर्माचा दोष काय म्हणजे, तर यांच्या कुंडलीमध्ये बुध विपरीत योगामध्ये असतो. आज कम्युनिकेशन ठेवण्याकरता, तुमच्या हाताखाली माणसं जमवण्याकरता किंवा तुम्ही कम्युनिकेट तुमच्याबरोबर एखादं कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कॉर्पोरेट फील्ड तुमच्याकरता निर्माण होत असताना तुम्हाला बुध फेवरेबल असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जर तुमच्या कुंडलीमध्ये बुध फेवरेबल असेल तर तुम्हाला शोधायला जावं लागत नाही, माणसं तुमच्याकडे रीग लावून लाईन लावून तुमच्याकडे असतात की बाबा तुम्हाला चॉईस असतो की अरे याला ठेवू का त्याला ठेवू, याला सांगितलं तर वाईट वाटेल, त्याला सांगितलं तर वाईट वाटेल. पण ज्यावेळेला बुध विपरीत योगामध्ये असतो, तुम्ही चांगला पगार दिला तरी तुमच्याकडे माणसं टिकत नाहीत. किंबहुना तुम्ही म्हणजे की 20,000 पगार देताय आणि तोच माणूस दुसरीकडे जातो आणि 15,000मध्ये काम करतो, पण 20,000 तुमच्याकडे येत नाही. तुम्ही स्वतः शोधत राहता, अरे तुमच्यामध्ये असा काय दोष आहे की असा कुठला मोठा माझ्यामध्ये दोष आहे की यार मी 20,000 रुपये पगार देऊन पण माझ्याकडे राहत नाही. आणि शेवटी तुम्ही असं म्हणता की नाही हो, कसायला काय धार्जिणी असते, जो असा उद्धटपणे वागतो किंवा कमी पगार देतो ना त्याला भरपूर माणसं भेटतात आणि मी चांगला पगार देतो तरी मला माणसं भेटत नाही. परंतु याच्यामध्ये बुधाचा विपरीत योग असतो. तर याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की खूप चांगले उपाय आहेत. बुधाच्या विपरीत योगामध्ये पाचू रत्न तुम्ही परिधान करू शकता. याच्या व्यतिरिक्त दुसरा आणखीन एक असा भाग आहे की ज्यावेळेला फॅक्टरीमध्ये वगैरे आम्ही वास्तू व्हिजिट करतो त्यावेळेला वास्तुशास्त्र असं सांगतं की ज्यावेळेला तुमच्या साऊथ वेस्टमध्ये प्रॉब्लेम असेल, म्हणजे की साऊथ वेस्टमध्ये तुमचा प्रॉब्लेम असेल तर 100% तुमच्याकडे ही समस्या राहते की तुमच्याकडे मनुष्यबळाचा नेहमी अभाव राहतो, तुमच्याकडे माणसं टिकत नाहीत म्हणजे, आणि माणसं तुम्हाला वारंवार वारंवार म्हणजे काम सोडून जातात, नवीन माणसं बघावी लागतात, ती वेळेवर मिळत नाही, म्हणजे माणसं न मिळणं ही सुद्धा समस्या असेल आणि माणसं म्हणजे की टिकून न राहणं ही सुद्धा समस्या असेल. तर या दोन्ही गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे तुमच्या साऊथ वेस्टमध्ये प्रॉब्लेम असेल तर असतो. कितीतरी वेळेला ह्या किचनच्या अडचणी म्हणजे की ज्यावेळेला गृहिणी सांगतात त्याच्यावेळेला आम्ही सांगतो की मॅडम तुम्ही तुमच्या घराच्या साऊथ वेस्टमध्ये काय ठेवलं ते बघा, आणि मग त्यावेळेला ते म्हणतात की हो साऊथ वेस्टमध्ये आमच्या पूर्णपणे अडगळ आहे. आम्ही सांगतो ती अडगळ पहिली काढा, ती जागा स्वच्छ करा, आणि फॅक्टरी असेल तरी आम्ही तोच सल्ला देतो की तुम्ही साऊथ वेस्टमध्ये अडगळ ठेवू नका, साऊथ वेस्ट पूर्णपणे क्लीन क्लिअर ठेवा, तुमचा फिनिश गुड्स असेल तो त्या ठिकाणी ठेवा किंवा ती मोकळी आणि स्वच्छ जागा ठेवा आणि त्या ठिकाणी म्हणजे की आपलं रेग्युलर जे देवाला लावायचं गंध असतं त्या गंधामध्ये केशर मिक्स करा आणि केशर मिक्स केलेलं एक सुंदर असं त्या गंधाने स्वस्तिक त्या ठिकाणी काढा आणि डेली त्याला म्हणजे जेव्हा तुम्ही घरामध्ये दिवा उदबत्ती करता किंवा फॅक्टरीमध्ये दिवा उदबत्ती करता किंवा तुमच्या दुकानाच्या जागेवर दिवा उदबत्ती करता त्याच्या वेळेला तुम्ही त्या स्वस्तिकाला आठवणीने दिवा उदबत्ती दाखवत जा.
याच्याने निश्चितपणे तुमच्याकडे मनुष्यबळ वाढेल, तुम्हाला चांगले कामगार मिळतील, तुम्हाला चांगली माणसं मिळतील. नुसती मिळणार नाही तर ती तुमच्याकडे टिकून राहतील, ती तुम्हाला मदत करतील आणि तुमचा व्यवसायामध्ये उत्कर्ष होईल आणि गृहिणींनासुद्धा चांगली मोलकरीण त्यांच्या हाताखाली मिळेल की जी तिला खरोखरी पद्धतीने मदत करेल आणि तिला थोडा आराम त्याच्यामधनं प्राप्त होईल.
नक्कीच तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने वास्तू व्हिजिट्स हवे असतील तर नक्कीच त्यासाठी सुद्धा तुम्ही श्री माधव गुरुजी यांना संपर्क साधू शकता. अशीच चर्चा पुढे चालू ठेवणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयावर आपण चर्चा करतोय. गुरुजी, पुढचा प्रश्न जो अनेकांच्या मनामध्ये असतो, कारण खूप काही स्वप्न प्रत्येकाचीच असतात, प्रामाणिकपणा असतो, मेहनत करण्याची खूप तयारी सुद्धा असते, पण साथ मात्र कोणाची काही लाभत नाही आणि त्यामुळे बऱ्याचदा खच्चीकरण सुद्धा होतं. तर मुळात असं का होतं बरं, आणि उपाय पण आहेत का यातनं बाहेर पडायचे?
या समस्येच्यात ना मॅडम दोन पैलू आहेत, म्हणजे एक पैलू याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे आणि दुसरा पैलू याच्यामध्ये निगेटिव्ह आहे. आपण पॉझिटिव्हचा पहिले विचार करू. म्हणजे खूप साऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये असं असतं की त्या लोकांची खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आणि नुसती स्वप्न नाहीत तर ती स्वप्न साकारण्याची त्यांच्यामध्ये धमक पण आहे. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला धमक असणं खूप गरजेचं. म्हणजे एखादं मोठं स्वप्न बघत असताना तुम्ही म्हणाल आपल्याकडे कुठे एवढे पैसे आहेत, तर पैसे हा दुय्यम फॅक्टर येतो. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यामध्ये ती रग असायला पाहिजे किंवा तुमच्यामध्ये तो पूर्णपणे म्हणतात ना की ती शक्ती असायला पाहिजे की तुम्ही ते कार्य करायला उभे राहाल. म्हणजे आणि मग त्यावेळेला असं होतं की खूप चांगली स्वप्न आहेत, खूप सारी मोठी मोठी स्वप्न आहेत, त्या लोकांकडे प्रामाणिकपणा आहे आणि असं सगळं असताना फक्त एवढ्या गोष्टीने अडून राहतं की त्यांना कोणाची साथ नाही आणि साथ नाही म्हणून ते मागे पडतात. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की जेंडर वाईजसुद्धा ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे. म्हणजे ही एखाद्या पुरुषाच्या बाबतीत समस्या असेल तर ठीक आहे, म्हणजे की तो त्याच्या हिशोबाने पुढे जाऊ शकतो. पण ज्यावेळेला एखादी महिला असेल आणि त्या महिलाची खूप मोठी मोठी स्वप्न असतील म्हणजे आणि मग ती स्वप्न करत साकारायची असेल तिला, पण तिला कुणाची साथ नसेल, कोणी तिला सपोर्ट करत नसेल, तर त्यावेळेला त्यांनी कुठे पुढे जावं किंवा त्यांनी कसं पुढे जावं. तर astrology या दोन पैलूंनी याच्यावरती विचार करते. म्हणजे की जर तुमच्या कुंडलीमध्ये सगळे योग चांगले असतील तर त्याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला कधीच कुणाची साथ मिळणार नाही. म्हणजे का तर तुम्ही स्वतः शेल्टर आहे, म्हणजे तुम्ही स्वतः आधारस्तंभ आहे. जर तुम्ही स्वतः आधारस्तंभ आहे तर तुम्हाला आधाराची काय गरज आहे. म्हणजे बाकी सगळे लोक तुमच्या शेल्टरमध्ये येतील, बाकी सगळे लोक तुमच्या अंडर येतील आणि ते तुमच्याकडनं शेल्टर घेतील, ते तुमच्याकडनं आधार घेतील. पण तुम्ही जर स्वतः शेल्टर आहात तर 100% तुम्हाला अशी कधीही साथ भेटणार नाही. म्हणजे तुम्हाला ऑलवेज त्याकरता उभं राहावं लागेल. दुसरा पार्ट याच्यामध्ये निगेटिव्ह बाजूने जर आपण विचार केला तर निगेटिव्ह बाजूने हा सुद्धा विचार होऊ शकतो की जर साथच कुणाची नसेल तर आपण कुठपर्यंत पुढे जाणार. मग ह्याला कारण काय असतं म्हणजे तर याला कारण असं असतं की जसं तुमच्या पाठीमागच्या जन्मामध्ये किंवा तुमच्या अगोदरच्या क्रमामध्ये अशा गोष्टी असेल की तुमच्याकडे खूप ताकदवर आहे, खूप तुमच्याकडे ताकद आहे, परंतु तुम्ही जी काही ताकद किंवा जी काही शक्ती किंवा जे काही तुमच्याकडे योगदान देण्यासारखे आहे ते योगदान तुम्ही चुकीच्या लोकांना दिलं असेल, चुकीच्या लोकांच्या पाठीमागे तुम्ही उभे राहिले असाल, कधीही तुम्ही नीतीची बाजू घेतली नसेल, अनितीच्या बाजूने उभे राहिले असाल तर 100% पुढच्या जन्मामध्ये असं येतं की तुम्ही नीतिवान असता, तुम्ही पुण्यवान असता, तुमचे स्वप्न प्रामाणिक असतात, तुम्ही स्वतः खूप सुंदर असता. पण असं असताना तुमच्यावर कोणीही तुमच्याबरोबर साथ द्यायला तयार होत नाही, कोणीही तुमच्याबरोबर साथीला येत नाही. ह्याच्यातलं सुंदर उदाहरण द्यायचं असेल तर बघा की आज द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा होता.
त्याच्या म्हणतात तसा मस्तकावरती कौस्तुभमणी होता, त्याला प्रत्येक गोष्टीचं भूत भविष्य वर्तमान या सगळ्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त होतं. जेवढं ज्ञान कृष्णाला प्राप्त होतं तेवढंच ज्ञान संपूर्णपणे अश्वत्थामाला प्राप्त होतं. एवढं सगळं ज्ञान असताना सुद्धा अश्वत्थामाने कौरवांची संगती केली, त्यांनी अनितीची साथ दिली, तो अनितीच्या बाजूने उभा राहिला, त्यांनी दुर्योधनाला जवळ केलं आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्याचा कौस्तुभमणी तर निघूनच गेला. पुढे अख्खं चिरंजीवित्व सुद्धा फुकट गेलं की आज ह्याला आणि त्याला आणि त्याला आणि तिकडे फिरत फक्त अश्वत्थामाला आयुष्य व्यतीत करावं लागतं. तो चिरंजीवी अवस्थेमध्ये आहे. आणि आपल्या अवस्थेमध्ये असं होतं की ज्यावेळेला असे एखादं म्हणजे की योगदान आपल्या हातामध्ये आहे, असं एखादं नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्ही जर नीतीच्या बाजूने न होता अनितीच्या बाजूने उभे राहिलात, तुमचं सगळं योगदान तुम्ही अनितीच्या बाजूने दिलेलं आहे, ते कर्माचे श्राप तुम्हाला बनतात आणि पुढच्या जन्मामध्ये तुमच्या हे तुम्हाला प्राप्त होऊन राहतात. म्हणजे तर अशा कर्माचे दोष ज्यावेळेला तुमच्या पाठीमागे असतील त्यावेळेला निश्चितपणे या प्रकारचा त्रास तुम्हाला होतो. याच्यामध्ये दोन्ही आहेत, पॉझिटिव्ह पार्ट पण आहे आणि निगेटिव्ह पार्टमध्ये आहे, जो तुमच्या कुंडलीवरनं तुमच्या लक्षात येऊ शकतो की हा पॉझिटिव्ह धरायचा का निगेटिव्ह धरायचा. हा निगेटिव्ह जरी धरला तरी याच्यावरती खूप चांगले उपाय आहेत, ज्या उपायाचा तुम्ही पूर्णपणे लाभ करून घेऊ शकता. ज्यावेळेला तुम्हाला एकट्यावरती पूर्णपणे वेळ येते त्याच्यावेळेला सुदर्शन नावाचा एक यज्ञ येतो आणि सुदर्शन नावाचा मंत्रसुद्धा येतो. या मंत्राचाच पुढे जाऊन याग केला जातो. तर ज्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये अशी समस्या असेल त्यावेळेला निश्चितपणे तुम्ही सुदर्शन मंत्राचा जप करा, तुम्हाला 100% अशा प्रकारची साथ किंबहुना कृष्ण तुमच्या आयुष्यामध्ये येऊन उभा राहील आणि कृष्णाची साथ तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळेल. बघा, अर्जुनही एकटा होता, त्याच्याही जीवनामध्ये त्याला साथ नव्हती, तो पूर्ण पुरुष होता, परंतु कुणाच्या तरी साथीची त्याला आवश्यकता होती. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुदर्शन चक्रासहित त्याच्याबरोबर येऊन उभे राहिले. तुम्ही सुदर्शन मंत्राचा जप करा, सुदर्शन याग करा, सुदर्शनाची साधना करा, 100% तुमची ही जी तुमच्या आयुष्यामधली कमतरता आहे की तुम्हाला चांगली साथ नाही, ती साथ 100% भेटेल. आणि साथ अशी तशी कोणाची भेटणार नाही, तर स्वतः श्रीकृष्ण परमात्म्याची तुम्हाला साथ मिळेल, तेवढं ग्रीप तुम्हाला मिळेल, तेवढं तुम्हाला पूर्णपणे पाठबळ मिळेल आणि निश्चितपणे तुम्ही सगळी तुमची स्वप्न साकारू शकाल.
नक्कीच सगळी स्वप्न साकार करायला जोडीदार साथीदार प्रत्येकाला हवा असतो. संसारामध्ये बऱ्याचदा काय होतं ना की सगळं काही व्यवस्थित असतं, मात्र कुणाचं ना कुणाचं तरी इंटरफेरन्स हा बऱ्याचदा सतत सुरू असतो. त्यामुळे संसारात सुख काही मिळत नाही. तर मग असं नेमकं का होतं बरं, आणि मग यातनं बाहेर कसं पडायचं?
याचं सर्वात एक सुंदर उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याकडे एक म्हणजे की वंगे मॅडम म्हणून आहेत. त्या वनगे मॅडमच्या ह्याच्यामध्ये असं आलं की त्या लग्न होऊन इकडे आल्या, त्यावेळेला त्यांचं 22 वर्ष वय होतं. 22व्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि मग लग्न करून आल्यानंतर जॉईंट फॅमिली, त्यांचे भाऊ वगैरे सगळे, त्यांचे आईवडील, मग पुढे त्या भावांची लग्न वगैरे ते सेटल होईस्तोवर यांच्या जीवनामधली पुढची 15 वर्ष गेली. आता मॅडम 37 वर्षाच्या झाल्या, सगळे त्यांचे दीरबीर त्यांचे लग्न झाली. आता हजबंड वाईफ, त्याच्यानंतर वनगे मॅडमची 2 मुलं आणि त्यांचे आईवडील म्हणजे सासू सासरे, असेच एवढ्या जणांवर कुटुंब आलं. पुढे सासू सासऱ्यांची सेवा करत करत पुढची 30 वर्ष गेली. म्हणजे आज वनगे मॅडम 67 वर्षाच्या झाल्या. 67 वर्षाच्या झाल्याच्या नंतर त्यांचे सासू सासरे गेले. आता खऱ्या अर्थाने त्यांच्या संसारामध्ये या गोष्टी राहिल्या की आता बाबा सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या आहेत, सासू सासऱ्यांची खरोखरी आई वडिलांप्रमाणे सेवा केलेली आहे आणि आता कुठेतरी मी माझ्या संसाराला सुरुवात करेन. तर ते संसाराला सुरुवात कधी करणार आहे तर 67व्या वर्षी, 67व्या वर्षी, की आता तरी माझा संसार सुरू होईल. आणि आता तरी माझा संसार सुरू होईल तेवढ्यामध्ये असं झालं की वनगे साहेबांची जी मोठी बहीण आहे तिचं म्हणजे की ती विधवा होती, ती तिच्या घरी राहायची, पण तिची मुलं आता दोन्ही परदेशामध्ये गेले, वनगे साहेब तिला इकडे घेऊन आले. मग त्या म्हणतात की माझ्या संसारामध्ये मी या घरामध्ये माप ओलांडून ज्या वेळेला आली सासरी तेव्हापासून आत्तापर्यंत माझ्या लाईफमध्ये फक्त इंटरफेअरच आलं. प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या संसारामध्ये कोण ना कोण होतंच. कधी माझे दीर होते, कधी माझ्या म्हणजे की त्यांच्या नंडा होता, तर कधी माझ्या त्याच्यामध्ये सासू सासरे होते. आणि या सगळ्यांपासून ज्यावेळेला आता रिलीफ मिळेल की मला असं वाटलं की आता कुठेतरी 67व्या वर्षी का होईना मी माझा संसार सुरू करीन, तर त्यावेळेला आता नणंदबाई इकडे आणून ठेवल्या यांनी, तर मग शेवटी माझ्या संसारामध्ये इंटरफेअरच झालं, तर असं का झालं म्हणून माझ्या बाबतीमध्ये हा त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. म्हणजे आणि बाकीच्यांच्याही जीवनामध्ये असं होतं की वेगवेगळ्या कारणांनी त्याच्यामध्ये काही ना काही कोणी ना कोणी येत असतं आणि त्यांच्या इंटरफेअरमुळे संसार मात्र दुःखी होत असतो. मग याचे अनेक पैलू आहेत आणि अनेक कारणं आहेत. म्हणजे ज्यावेळेला सप्तपदीमध्ये एक महत्त्वाची आट घातली जाते की ज्यावेळेला म्हणजे की मुलगी लग्न होते आणि सातवी आट ती नवऱ्याला घालते, त्या सातव्या आटीमध्ये ती एक फार मोठी खूप सुंदर असं वाक्य ऋषींनी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये ती आपल्या नवऱ्याला म्हणते की तुम्हाला वचन दे की उद्या तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये म्हणजे आपल्या संसारामध्ये तू कधीही कुठली स्त्री आणणार नाही, म्हणजे तुझी आई आणणार नाही, तुझी बहीण आणणार नाही किंवा तुझी प्रेयसी आणणार नाही. आणि मॅक्झिमम इंटरफेअरन्स हा एका स्त्रीमुळेच होतो. तर त्यावेळेची शब्दरचना इतकी सुंदर आहे की ऋषींनी लिहिले की कधीही तुझ्यात आणि माझ्यामध्ये तू स्त्री आणणार नाही. आणि मग अशा वेळेला ज्यावेळेला स्त्रीचा इंटरफेअर येतं त्याच्या वेळेला दोन भाग त्याचे पुन्हा येतात की तुमच्या कर्माचा काही भाग आहे, तुमच्या कर्माचा श्राप काही तुमच्या पाठीमागे आहे, या गोष्टीमुळे हे होतं आहे म्हणून की तुमच्या ह्याच्यामध्ये इंटरफेअर पूर्णपणे येत आहे. पण असो कुठल्याही कारणाने जर तुमच्या लाईफमध्ये असं इंटरफेअर असेल आणि तुमचा संसार त्यामुळे म्हणजे की सुख तुम्हाला प्राप्त होत नसेल किंवा अर्धवट होतं आहे असं वाटत असेल तर याच्यावर उपाय astrology ने नक्की सांगितलेले आहेत. ह्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की त्यांनी सांगितलं की तुमचा स्वतःमध्ये मॅच्युरिटी यायला पाहिजे आणि स्वतःमध्ये मॅच्युरिटी यायची असेल तर आपण संतचरित्र वाचायला पाहिजेत. मग त्याच्यामध्ये श्रीपाद श्री वल्लभ चरित्राचा खूप चांगला अनुभव आहे. तुम्ही श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत आहे त्याचं रोजचं पारायण करा, रोज एक अध्याय तरी वाचा, खूप गोष्टी स्वरूप आहे ते आणि सुंदर आहे, तुम्हाला निश्चितपणे लाभ होईल. दुसरं आहे श्री साई सच्चरित्र संतचरित्र आहे, तुम्ही 100% वाचू शकता, तुम्हाला चांगला लाभ होईल. याच्या व्यतिरिक्त कीर्तन प्रवचन याच्यामधनं 100% तुमचे जे दोष आहेत ते दोष पूर्णपणे निघून जातील आणि अशा प्रकारचं इंटरफेरन्स हे 100% तुमच्या आयुष्यामधलं संपून जाईल. तुम्हाला संसारामध्ये जे सुख अपेक्षित आहे किंवा प्रत्येक एक स्त्रीला वाटतं, प्रत्येक एक गृहिणीला वाटतं की माझा राजा राणीचा संसार असावा, त्याच्यामध्ये मी आणि पती आणि आमची मुलं एवढेच असावे, म्हणजे तर काही कालावधीनंतर खरोखरी अशी अपेक्षा होणं आणि वाटणं हे स्वाभाविक आहे. परंतु त्याच्यामध्ये जर इंटरफेअर होत असेल आणि तुम्हाला सुख कमी मिळत असेल तर निश्चितपणे तुम्ही या उपायाचा लाभ घ्या, तुम्हाला फायदा होईल. याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये म्हणजे की सुदर्शन म्हणून यंत्र येतं, जे यंत्राचा आपण वापर करू शकतो. हे सुदर्शन यंत्र तुम्ही पूजनामध्ये ठेवू शकता, त्याच्याने लाभ होऊ शकतो. स्वस्तिक यंत्र पूजनामध्ये ठेवू शकता, स्वस्तिक यंत्राने सुद्धा अशा प्रकारच्या इंटरफेअरपासून तुम्ही पूर्णपणे सुरक्षित राहू शकता आणि तुमचा राजा राणीचा संस्कार नक्की होऊ शकतो. संसारामध्ये सुख नाही पण तुम्हाला जे सुख अपेक्षित आहे ते सुख तुम्हाला नक्की मिळेल. आणि एक कीर्तनकार म्हणून एवढं सांगतो की तो संसार तुमचा आनंदाचा नक्की असेल.
नक्कीच, खरंच खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. खरंच तुम्ही इथे आलात, मनापासून तुमचे आभार.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.